Hey, hi guys, good morning, welcome back to the channel. आता वाजले सकाळचे सात. जसं तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं की आपण बालीचे जे लास्ट डे होता तो आपण खूप छान पद्धतीने एन्जॉय केला आणि आजचा प्रवास असणार आहे bali to mumbai. आपली फ्लाईट आहे साधारण बारा वाजता. सो त्यासाठी आम्ही सकाळी लवकर उठलो साडेपाच वाजता आणि ब्रेकफास्टसाठी आता तयार झालो आहे. ब्रेकफास्ट करणार, कारण साडेसातला नॉर्मली ब्रेकफास्ट मिळतो, पण आम्ही त्यांना थोडंसं लवकर सांगितलं जेणेकरून आम्हाला साडेसातपर्यंत निघता येईल, कारण इथून साधारण दीड तासाचं जर्नी आहे एअरपोर्टपर्यंत. आज गर्दी मे बी मिळेल म्हणून मग ते बोलले की थोडंसं लवकर निघूया. सो आता रेडी झालो आहे, आता ब्रेकफास्ट करूया, तोपर्यंत आपले गाईड येतील आणि मग आपण इथून जाणार आहोत एअरपोर्टला. सो मस्त अशी प्रॉपर्टी होती, खूप छान वाटलं. दोन दिवस मिळाले, फारसं काही थांबता आलं नाही, पण छान वाटलं. एकंदर दोन दिवसात रिलॅक्स वाटलं. सो हे मित्रांनो माझा ॲव्होकॅडो स्मॅश आले, हे मी मागवलं होतं. हे फ्रूट प्लॅटर आहे, ज्यूस आणि हे आईने बटर आणि जामचं मागवले. या सो हे असं आहे आजचा ब्रेकफास्ट. आपण करूया ब्रेकफास्ट पटकन आणि रेडी होऊ एअरपोर्टसाठी.
A few moments later.
आता सगळं झालेलं आहे आणि आता आपण लगेज लोड करतोय.
Eh, sorry.
<laughs> So mister दानव आलेत.
Good morning.
Yeah, thank you.
Welcome. Have a nice day.
Yeah,
And back next year maybe.
say sure sure. Good morning.
Good morning.
Good morning, everyone.
<laughs>
<laughs>
So आता निघालोय आम्ही इथून आमच्या प्रॉपर्टीवरून. खूप छान प्रॉपर्टी होती, खूप मस्त वाटलं आणि आता आम्ही चाललोय एअरपोर्टसाठी. सो साधारण एक तास लागेल. Yes, one hour drive.
Yes, around one hour drive.
और हां,
Because today I have the big uh, cremation in Ubud Central, but we lucky we don't go, don't pass that way.
okay,
We take different way.
oh okay, that's good.
<laughs> Yeah, if not, we so much traffic there.
<laughs>
<laughs>
Mister दानूंनी आणि त्यांच्या वाईफने आम्हाला पुन्हा एकदा जे हाताने बनवलेलं त्यांचं जे इथलं food आहे ते त्यांना आम्हाला आणून दिलं. So really thank you, really thank you.
You are welcome. <laughs> You are so kind, so very nice guys there.
<laughs> No, thank you so much.
<laughs> Yeah, <laughs> that's right.
You are so good. That's why you feel everyone is good. <laughs> नाही, खरंच खूप छान वाटलं.
<laughs>
म्हणजे असं माणूस मिळणं हे खरं रेअर असतं आणि आम्हाला म्हणजे येताना हीच एक गोष्ट मनात होती की आपण ज्यांच्यासोबत फिरणार आहे ते रोज वेगवेगळं माणूस असणार आहे की एकच असणार आहे, आणि एक असला तर तो कसा असेल, काय असेल, आणि आपण त्यांच्याशी व्यवस्थित कम्युनिकेट करू शकू की नाही. म्हणजे कसं असतं, प्रत्येकाला आवडतं नाही आवडतं, प्रत्येकजण इतकं ओपन होत नाही, बोलत नाही. सो आम्हाला खूप आनंद आहे की आम्हाला मिस्टर दानूसारखे एवढे चांगला माणूस मिळाला आणि ज्यांच्याशी आम्ही खूप छान कम्युनिकेट केलं आणि आम्ही जसं आजूबाजूचं सगळ्या गोष्टी बघितल्या, सो त्या तर खूप सुंदर आहेतच, पण जे आम्ही हे travel करतोय ना ह्या गाडीमधून ते आणि त्यांच्याशी जो संवाद साधतोय ना ह्यातून खूप आज जास्त आनंद मिळाला आम्हाला.
हा. ही व्यक्ती गा- जवळची एकदम आहे असं वाटत होतं.
सो हा, करेक्ट
आम्ही आम्हाला कुठलाही दडपण आलं नाही किंवा काही नाही.
करेक्ट करेक्ट म्हणजे त्यांनी आम्हाला एवढं कम्फर्टेबल केलं पहिल्यापासून की त्यांनी आल्यानंतर एअरपोर्टपासूनच इंडियन सॉंग्स लावले हे. सो माहीत नाही, म्हणजे कमी वेळात म्हणजे लाईक सेकंड डे पासूनच आम्ही एकदम कम्फर्टेबल फील करायला लागलो त्यांच्यासोबत आणि खूप भारी वाटलं. म्हणजे सात दिवस आठ दिवस जे होते ते कधी गेले कुठे गेले काही कळालं नाही.
कुठे गेले माहिती.
It's really wonderful experience. So आता म्हणजे जाताना तो लास्ट मुमेंट असतो ना की जायची इच्छा होत नाही, इतकं सुंदर हे आयलंड आहे आणि असं वाटतं की अजून थोडे दिवस पाहिजे होते, अजून थोडे दिवस पाहिजे होते. आम्ही काल रात्री बसलो होतो हॉटेलमध्ये आणि डिस्कस करत होतो की एक एक पॉईंट आम्ही जे बघितले ना ते इतके सुंदर होते, एवढे प्रत्येक माणूस इथला एवढं ट्रेडिशनली एवढं रिलिजियसली प्रत्येक गोष्टी करत असतो ना, सो ते बघून खूप आनंद वाटला की आपल्या देशात जसं संस्कृती जपली जाते तसं ह्यांच्या इकडे पण ती संस्कृती खूप छान पद्धतीने जपली जाते. सो रिअली म्हणजे खूप डाऊन टू अर्थ आहेत लोक आणि खूप काय म्हणतो पोलाईट आहेत आणि सगळ्यांना मदत करतात. इवन काही ठिकाणी असं झालं होतं की माझं चार्जिंग संपलं होतं, पण त्यांनी मी फक्त जस्ट एकदा विचारलं की असं असं माझं झालेलं आहे आणि मला कॉन्टॅक्ट करता येत नाही आहे, सो त्यांनी मला बसवलं, तिथे चार्ज करायला दिलं. सो अशा गोष्टी म्हणजे आपल्याला बाहेरच्या देशात मिळणं म्हणजे खूप रेअर आहे आणि कारण प्रत्येकजणच हेल्पफुल मिळतो असं नाही, पण इथे सगळेजण हेल्पफुल होते, खूप भारी वाटलं. आत्ता जातोय आम्ही एअरपोर्टवर, पण असं म्हणतो ना मन जड झालंय आणि आपल्या जवळच्या माणसाला सोडून चाललंय असं वाटतंय. <laughs> पण आता जावं लागणार, आपला हा परतीचा प्रवास आहे, हा आपल्याला करावाच लागणार. आपण पण नक्की we will promise you we will definitely come here again <laughs> with my family.
I thank you. <laughs> Yeah.
Yeah
Bring more. Thank you, sir.
shoot घे.
Thank you very much.
<laughs>
Right. <laughs> You're welcome, brother.
Thank you so much. Thank you thank you thank you thank you.
<laughs> Yeah, me
We are really happy.
आता
too.
Yeah.
नमस्कार.
Lovely. Namaskar,
नमस्कार
Hi.
namaskar.
नमस्कार.
इथं शूट.
<laughs>
हा.
सो आता आम्ही त्यांना बाय करतोय. आता लगेज ते आमच्या ट्रॉलीमध्ये लोड करून देतील, मग आपण आत जाणार आहोत. सो आता वाजलेच पावणे नऊ. सो आपण वेळेत आलोय.
बरोबर आलो.
Have a good flight, yeah?
Yeah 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 thank you.
Okay.
I will message you once reach Mumbai.
All right. Thank you very much.
Yeah, thank you.
<laughs> Ah, thank you very much. Yeah. Thank you, thank you for
Thank you, thank you, thank you. हा हा बाली विसरू शकणार नाही आपण ही जर्नी आहे ना. तर मित्रांनो, आता सिक्युरिटी चेक आणि इमिग्रेशन वगैरे झालं, खूप स्मूथ होतं, काही फारसा वेळ लागला नाही. लिटरली बोर्डिंग ते पास दिले, तिथून साधारण एक दहा पंधरा मिनटात आम्ही सगळ्या गोष्टी केल्या आणि आता आम्ही आहोत ड्युटी फ्रीमध्ये. सो हे असं काही ड्युटी फ्री आहे इथलं. सो आता आपण जाऊया आपल्या बोर्डिंग गेटच्या दिशेने. मित्रांनो, आता बोर्डिंग चालू झालेली आहे आणि आता वाजले साधारण साडे अकरा आणि आपली फ्लाईट आहे बारा दहाची. सो हे सगळे जे पॅसेंजर आहेत हे ह्या फ्लाईटसाठी वेट करतायत. सो चला, थोड्या वेळात आपण बोर्ड करूया. तर मित्रांनो, आता वाजले तीन आणि आम्ही आता सिंगापूर एअरपोर्टवर लँड झालेलो आहोत. हा आता आपण लँड झालेलो आहोत ते टर्मिनल टूला लँड झालेलो आहोत आणि आपलं जे नेक्स्ट फ्लाईट आहे सिंगापूर टू मुंबई ते आहे टर्मिनल थ्रीला. सो आपल्याला इथून मेट्रो पकडायची टर्मिनल थ्रीसाठी आणि तिकडे जाऊन मग आपल्या बोर्डिंग गेटजवळ थांबायचं आहे. सो चला, इथून मेट्रो पकडूया.
Two hours later.
तर मित्रांनो, आत्ता वाजलेत सहा आणि आता बोर्डिंग चालू झालेली आहे. जवळपास आम्ही इथे दोन अडीच तास वेटिंग केलं आणि आता इथून बोर्डिंग करणार. सो आता फायनल जर्नी आहे आपली सिंगापूर टू मुंबई. सो चला, आता बोर्ड करूया आणि लवकरात लवकर घरी पोहोचूया. चलो. तर मित्रांनो, आता फायनली आम्ही बोर्ड झालेलो आहोत. अ, आमच्या ट्रिपची final flight Singapore to Mumbai. <laughs> बर, बाकी कसं वाटलं पूर्ण ट्रिप?
Thank you तुला, तुषारला, तुमच्यामुळे आम्ही फिरू शकलो एवढं.
दोघांना
काय, हे तुमच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट होतं. अ,
छान वाटलं, मस्त वाटलं.
छान वाटली ही ट्रिप, एक एक नंबर.
आणि तू स्वतः घेऊन आलाय त्यामुळे तर खूपच छान.
आणि तू स्वतः घेऊन आलास आणि आम्हाला एन्जॉय करा, छानच.
मस्त
बस तुम्ही हॅपी तर मी हॅपी, म्हणजे आम्ही दोघे पण हॅपी. मजा आली ना?
हा, तुषारने दोघांनी अगदी
मजा आली, खूप मजा आली.
हा.
म्हणजे सर्वांनीच मिळून हे केलं, अरेंज केली त्यामुळे.
हा. नाही नाही, बस आपल्याला तेच आहे मत.
आणि पाच दिवस सहा हे सात दिवस कधी गेले माहिती नाही.
खरंय खरंय खरंय. म्हणजे आपण एवढं एक्सपेक्ट नव्हतं केलं बालीकडून, पण अं, म्हणजे जेवढं एक्सपेक्ट केलं होतं त्याच्या कितीतरी पटीनं आपल्याला बघायला मिळालं आणि एवढं सुंदर वाटलं.
नव्हतं नव्हतं. हो, खरंच सुंदर आहे बाई.
खरंच खरंच. आता घरी जायचं आणि घरी गेल्या गेल्या काय खायचं पहिलं? <laughs> आपल्याकडचं. <laughs> तरी आपल्याला जेवणाचा एवढा त्रास नाही झाला.
आमटी भाकरी
नाही झालं, नाही.
म्हणजे पाहिजे ते आपण मागवू शकलो, इंडियन food खाऊ शकलो तिथं जिथं जिथं तिथं.
वाटलं, छान वाटलं, ट्रिप छान झाली.
बस ते समाधान आहे.
हे समान.
<laughs> आणि ह्या मेमरीज झाल्या आता.
हा, मेमरीच आहे.
आपण ज्या ट्रिप करतो ना, ह्याच आपल्या आठवणी आहेत आणि ह्याच कायमस्वरूपी आपल्या सोबत राहतात. नाही म्हणून माणसाने फिरायला पाहिजे. जोपर्यंत आपण फिरत नाही तोपर्यंत चांगल्या मेमरीज बनत नाही.
बाकी प्रॉपर्टी, दागिने हे करण्यापेक्षा ही जास्त आनंद देणारी गोष्ट आहे.
हम्म.
Correct correct correct. नाही चला, तुम्ही हॅपी झाला हेच आनंद आहे आम्हाला. एकंदर आम्हाला खूप मस्त वाटली ही ट्रिप. bali खूप आवडलं. आता ही आमची शेवटची फ्लाईट घेतो आणि मुंबईला पोहोचतो आणि बस आपला ब्लॉग इथे संपणार आहे आणि आपली बालीची सिरीज आहे ही इथे संपते. सो तुम्हाला ही जर सिरीज आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या येणाऱ्या नवीन सिरीजसाठी किंवा येणाऱ्या व्हिडिओजसाठी तुम्ही तुमचं प्रेम दाखवा. सो बस अ, आता आपण इथला आपला शेवटचा जो प्रवास आहे सिंगापूर टू मुंबई तो करूया आणि लवकरात लवकर घरी पोहोचूया.